हवेतील जास्त आर्द्रता आणि ढगाळ वातावरण जर असेल तर अशा वातावरणामध्ये आणि पावसाची उघडीप जर असेल तर अशा वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणावर ऊस या पिकावरती पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपणास झालेला पाहावयास मिळतो. ऊस पिकावरील एक महत्त्वाची रसशोषक कीड म्हणून पावसाळ्यामध्ये ज्या किडीचा प्रादुर्भाव आपणास ऊस पिकावर झालेला पाहावयास मिळतो ती कीड म्हणजे पांढरी माशी. आणि आता ह्या पांढऱ्या माशीमुळे ऊस उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात तर घट होतेच, शिवाय साखरेचा उतारा सुद्धा प्रामुख्याने ह्या किडीमुळे घडतो. पांढरी माशी ही कीड पानाच्या खालच्या बाजूने रस चाटते आणि परिणामी मग ते पान पिवळं होणे, पांढरं होणे, नवे नवे तर वाळणे या समस्या आपणास पाहावयास मिळतात. आता हा जो प्रादुर्भाव आहे दलदलीच्या ठिकाणी दुर्लक्षित क्षेत्र जर असेल, तसेच खोडव्यासारख्या पिकामध्ये किंवा उन्हाळ्यात पाण्याचा ताण जर बसला तर ह्या किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आपणास पाहावयास मिळतो. आता ह्या किडीच्या प्रादुर्भावाची लक्षणे म्हणजे कोणती? पाने फिकट हिरव्या रंगाची होतात, पिवळी होतात आणि नंतर ती पांढरी होतात. जास्त प्रादुर्भाव झाल्यानंतर ही पिवळसर पांढरट झालेली पाने गळून पडतात. ही कीड ज्यावेळेस पानावरील रस चाटते त्यावेळेस रस चाटताना तिथून चिकट द्राव स्रवत असते आणि मग हा चिकट द्राव स्रवल्यानंतर एक पांढरी बुरशीचं आवरण त्या पानावर, ऊसाच्या पानावरती त्या पांढऱ्या काळ्या बुरशीचं आवरण तयार होतं आणि परिणामी प्रकाश संश्लेषण प्रक्रियेमध्ये बाधा आल्यामुळे पिकाची वाढ खुंटलेली आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळेल. तसेच पानाचा आकार खालच्या बाजूला हा बारीक होताना आपणास पाहावयास मिळतो. पानाचा आकार थोडक्यात बदललेला या ठिकाणी दिसतो. आता ह्या पांढऱ्या माशीच्या ऊसावर येणारी जी पांढरी माशी ही जी कीड आहे हिला प्रतिबंधात्मक उपाय म्हणजे काय, तर जमिनीमध्ये पाणी साचणारी दलदलीची जी जागा असेल तिथून पाण्याचा निचरा करणं अत्यंत म्हणजे पाण्याचा निचरा करणं गरजेचं आहे. स्वच्छता, जुनाट पानं, रोगग्रस्त पानं, कीडग्रस्त पानं जर असतील तर ती जर आपण वेचून प्लॉटची स्वच्छता जर केली तर निश्चितच पानांची गर्दी कमी झाल्यामुळे याचा प्रचार आणि प्रसार आपण थांबवू शकतो. योग्य खत व्यवस्थापन, शिफारसीत खत मात्रा जर आपण या पिकास दिली, अतिरिक्त नायट्रोजनचा वापर जर टाळला तर या ठिकाणी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव नियंत्रणात आणता येतो किंवा प्रादुर्भाव या ठिकाणी कमी होतो. पांढरी माशी प्रतिबंधात्मक जातीची लागवड आणि योग्य हंगामात जर ती लागवड केली, तसेच पांढऱ्या माशीची अंडी, कोश, काही जे अवशेष असतील हे गोळा करून त्याचं जर निर्मूलन जर केलं तर एकात्मिक प्रतिबंधात्मक उपाय या पद्धतीने आपण या किडीचे करू शकतो. तसेच चिकट पिवळे सापळे जर एकरी एकरी वीस चिकट पिवळे सापळे जर आपण लावले तर पिवळ्या रंगाकडे ही पांढरी माशी आकर्षित होते आणि त्याला चिकट द्राव त्या पुठ्ठ्याला लावलेला असल्यामुळे ती माशी त्या पुठ्ठ्याला सापळ्याला येऊन चिटकते आणि मरते. आता रासायनिक उपाययोजना यावरती काय केल्या पाहिजे? मागील एक पंधरा दिवसापासून ऊस पिकावरील पांढऱ्या माशी पांढरी माशी हिच्यावरती मोठ्या प्रमाणात आपल्या दोन्ही साखर कारखान्यांनी परिपत्रक काढलेली आहे आणि ड्रोनच्या साहाय्याने ज्यांचे ऊस वाढलेले आहे ते शेतकरी ड्रोनच्या साहाय्याने फवारणी करताना या ठिकाणी आपणास दिसत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या ऊसाच्या वाढी कमी आहे असे शेतकरी पेट्रोल पंप किंवा एच पी टीच्या साहाय्याने फवारणी करताना या ठिकाणी आपणास दिसत आहे. मग या ठिकाणी कुठल्या कीटकनाशकाची शिफारस या ठिकाणी आपण करतोय, तर यामध्ये पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी कॉन्फिडॉर सतरा पॉईंट आठ टक्के दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल वापरावे. परंतु माझी शिफारस अशी राहील, कॉन्फिडॉरमध्ये इमिडा इमिडाप्रोपाइड हा जो कंटेन येतो हा सतरा पॉईंट आठ ह्या प्रमाणात येतो. तेच जर आपण क्वांटिडॉर यामध्ये तो कंटेन सत्तर टक्के ग्रॅन्युअल स्वरूपात येतो आणि याचा जर आपण वापर दोनशे लिटर पाण्यात, सॉरी आता दोनशे लिटर पाणी ड्रोनच्या साहाय्याने मारणं आपल्याला शक्य नाही, प्रति एकरी आपण बोलू, प्रति एकरी जर पंच्याहत्तर ग्रॅम क्वांटिडार ह्या कीटकनाशकाची आपण क्रिफॉस या गॅस पॉयझन कीटकनाशकाबरोबर जर एकत्रित फवारणी केली तर अतिशय चांगला रिझल्ट पांढरी माशी ह्या किडीसाठी आपणास पाहावयास मिळालेला आहे. मग याचे प्रमाण जे आहे तर क्वांटिडार हे प्रति एकरी पंच्याहत्तर ग्रॅम, क्रिफॉस हे प्रति एकरी तीनशे एम एल आणि जोडीला नॉन आयोनिक स्टिकर म्हणजे लिफवेट आपण या ठिकाणी पन्नास एम एल घेत आहोत. आता बरेचसे शेतकरी यामध्ये नॅनो डी ए पी आणि नॅनो युरियाचा सुद्धा क्रियाशीलतेने वापर करताना या ठिकाणी आपणास दिसत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे तांबेरा ह्या रोगाचे लक्षणे दिसत आहे ते शेतकरी ह्या कीटकनाशकाबरोबर ती फॉलिकेअर किंवा नेटिओ किंवा कोसाईड तीन हजार या तीनपैकी एका बुरशीनाशकाचा या ठिकाणी वापर करू शकता. निश्चितच शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं आपण हे ड्रोनच्या साहाय्याने किंवा आपल्याकडे फवारणीचं जेही साधन असेल त्याच्या साहाय्याने जर फवारणी केली तर निश्चितच ह्या किडीला आपण नियंत्रणात आणू शकतो. आता बरेच शेतकऱ्यांचे फोन येतात की तुम्ही शिफारसीत केलेली जी औषधे आहे ही आमच्याकडे मिळत नाही. हा व्हिडिओ सुरू असताना एक नंबर आम्ही या ठिकाणी देत आहोत, त्या नंबरवरती आपण फोन करून किंवा व्हॉट्सअप करून आपली मागणी नोंदवू शकतात. सदरची औषधे, सदरची उत्पादने आम्ही कुरिअरच्या साहाय्याने आपणास पाठवण्याची व्यवस्था या ठिकाणी करू. आजपर्यंत आज अखेर ज्या शेतकरी बांधवांनी आपले Maungiri Krushi deepak हे हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया या चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन दाबावं, जेणेकरून आपले जे व्हिडिओ प्रसारित होतात त्याच्या नोटिफिकेशन आपल्याला पडतील. आणि निश्चितच ही माहिती आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करावी, पाठवावी, स्टेटसला ठेवावी, इतर गावातल्या ग्रुपवरती टाकावी. नमस्ते.